नमस्कार मित्रांनो. पंतप्रधान जनधन योजना हे जे झिरो बॅलन्सचं जे अकाउंट आहे, त्यासाठी बऱ्याचशा लोकांना थोडा माइंडमध्ये क्वेश्चन्स आहेत, अडचणी येतात. त्यांचे जे काही क्वेश्चन्स आहेत, काहीचे जे प्रश्न आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, प्रधानमंत्री जनधन योजना ही जी योजना म्हणजे त्याचा उद्दिष्ट काय आहे नक्की? सर्वात महत्त्वाचं की पंतप्रधान जनधन योजना म्हणजे बँकिंग वित्तीय सेवा, जसं की आपण म्हणू शकतो बँकेचे व्यवहार झाले, बचत खातं, FD झाल्या, पैसे ट्रान्सफर करणे, कर्ज काढणे किंवा विमा त्यावरती घेणे, पेन्शन सुविधा अशा स्वरूपात सहज उपलब्ध करणे, त्यासाठी ही या योजने राबवली गेली आहे. आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार खेड्यागावापासून ते सिटीपर्यंत सर्वांना याची सुविधा मिळावी त्यासाठी ही योजना राबवली गेलेली आहे. यापूर्वी आर्थिक समावेश योजना म्हणजे स्वाभिमान एक योजना होती. त्या योजनात आणि पंतप्रधान जनधन योजनेत याच्यात नक्की काय फरक आहे तो आपण जाणून घेऊया. पंतप्रधान जनधन योजना ही जी आहे, ही यांचा एक दृष्टिकोन होता की ज्या खेड्यागावामध्ये खूप छोटे छोटे खेडे आहेत, तर तिथे 5-5 7-7 किलोमीटरच्या योजने जवळपास कुठेही जरी बँक असतील, बँकचे ब्रांचेस असतील, कुठलीही बँक, नॅशनलाइज बँक झाली किंवा नाहीतर मग कॉर्पोरेट बँक झाली, तर तिथे प्रत्येक घरातला व्यक्ती जनधन अकाउंट योजनेचं अकाउंट ओपन करू शकतो. पण आधीची स्वाभिमान जी योजना होती ती खेड्यांनाच लागू होती, जिथे 2000 पेक्षा जास्त वस्ती आहे किंवा 2000 पेक्षा जास्त लोक आहेत, अशाच ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकत होते. पण जनधन योजनेचं ते थोडं कमी करण्यात आलं, जेणेकरून 1000-1500 जे काही नॉर्मली खेडे असतील तिथे प्रत्येक जण या बँके म्हणजे या सुविधेचा लाभ घेऊ शकतो आणि आपलं बँक अकाउंट झिरो बॅलन्समध्ये ओपन करू शकतो. त्याच्यानंतर जी आहे ती प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत संयुक्त खाते म्हणजे जॉईंट खातं ओपन करू शकतो का? हो, आपण जनधन योजनेमध्ये सेव्हिंग जे अकाउंट आहे ते जॉईंट खातं ओपन करू शकतो. पण जे करंट अकाउंट तुम्हाला बिझनेस अकाउंट जर काढायचं असलं तर ते एकाच व्यक्तीच्या नावाने निघतं. तिथे जॉईंट खात्याची कुठलीही सुविधा उपलब्ध नाहीये. या योजने म्हणजे आपण बँक खातं या योजनेअंतर्गत बँक खातं कुठेही ओपन करू शकतो, जिथे की नॅशनलाइज बँक झाली, कॉर्पोरेट बँक, कुठल्याही बँकेत जाऊन तिथे तुम्ही हे खातं ओपन करू शकता. म्हणजे BSBDO खाते म्हणजे काय नक्की, म्हणजे basic saving bank deposit account खातं म्हणजे नक्की काय? त्याचे मूलभूत जसं म्हटलं तर बचत जे सेव्हिंग आहे ते जमा करणे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 10/8/2018ला प्रसारित केलेल्या पत्राद्वारे या संदर्भात सविस्तर विवरण केलं आहे. त्याचे ठळक वैशिष्ट्य काही त्यांनी दिले आहेत. खात्यात कमीत कमी शिल्लक रकमेची आवश्यकता तुम्हाला नाहीच आहे. बँक खात्यातील जमा करणे, रक्कम काढणे, त्याचबरोबर ATM सेवा, ऑनलाईन सेवा प्रोव्हाइड करणे या गोष्टीसाठी भर दिलेला आहे. आणि तसेच या खात्यात चेक्सही भरता येतील आणि त्या खात्यातून चेक्सद्वारे पेमेंटही करता येतील. या खात्यात दरमहा 4 वेळा पैसे तुम्हाला काढू शकता. ते ATM तुम्हाला फ्रीमध्ये दिले जाईल. पण या म्हणजे यात ATM मधून काढल्याचा पैसा जो समावेश असेल तो फक्त 4 वेळेस असेल महिन्यामधून. हा नियम पैसे आपल्याला डिपॉझिट करणे किंवा चेक्स भरणे याच्यासाठी लागू नाहीये. ते तुम्हाला ATM provide करतील, ज्याची तुम्ही ATM कम म्हणजे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डनुसार वापरू शकता. जसं की तुम्हाला ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी पण 10,000ची दिली जाते. या सर्व सुविधांसाठी कोणतीही त्यांनी फी आकारली जात नाही. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे. बँकेत मूलभूत बचत जमा खाते उघडण्यासाठी वय, उत्पन्न त्याचे म्हणजे उघडण्यासाठी भरायची जी रक्कम असेल याबाबत काही निर्बंध आहेत का? म्हणजे त्यांनी काही काय जे आहे ते अटी लावलेल्या आहेत का? जेणेकरून 10 वर्षावरील कोणताही व्यक्ती हे बँकचं जे अकाउंट असेल, जसं की मूलभूत बचत जमा खाते, जसं आपण त्याला BSBDA जे म्हणतो ते उघडता येईल. पण त्याला ATM मिळणार नाही. जोपर्यंत 18 वर्ष कंप्लीट होत नाही तोपर्यंत त्याला ATM कार्डची सुविधा ही 10च्या 18च्या खाली जे असतील तर त्यांना ती सुविधा दिली जाणार नाही. रुपे डेबिट कार्ड म्हणजे काय आहे नक्की? तर रुपे डेबिट कार्ड जी आहे NPCI यांनी सुरू केलेलं निवासी एक डेबिट कार्ड आहे, जे की डेबिट कार्ड देशातील सर्व ATM केंद्रावर कुठे जरी ATM असेल तर तिथून तुम्ही पैसे काढू शकता, रोख रक्कम जी असेल ते, आणि त्यावरती खरेदी करू शकता. PIN number म्हणजे नक्की काय आहे? जसं की पर्सनल आयडेंटिफिकेशन नंबर आपण त्याला म्हणतो. तो PIN number हा तुम्ही स्वतः सेट केलेला असतो आणि त्याची काळजी पण दिलेली आहे त्यांनी की तुम्ही स्वतः तो सेट करू शकता. जसं की ATM कार्डचा वापर करून खात्यातून पैसे काढणे, आपण त्याला पिन म्हणतो. तर या जो आहे या PIN नंबरचा हा त्याचा हेतू आहे. स्वतः तुम्हाला क्रिएट करावा लागेल, जो काही असेल तो कॉन्फिडेन्शियल असेल. दुसरी गोष्ट, आपले रुपे कार्ड कसे सुरक्षित ठेवावे, जेणेकरून जे आपलं जे कार्ड असेल त्याचा पिन कोड जो असेल तो कोणालाही सांगू नका तुम्ही आणि कोणाशीही शेअर करू नका. ATM मधून पैसे काढताना किंवा पैसे भरताना जर तुम्ही कोणाला म्हणजे तो सुरक्षित ठेवा, कोणालाही त्याच्याबद्दल माहिती, जो गुपित नंबर असेल, PIN number असेल तो गुपित ठेवा तुम्ही, तो कोणालाही सांगू नका त्याचा. दुसरी गोष्ट, रुपे कार्डचा विशेष फायदा काय आहे? आता ह्या रुपे कार्डवरती तुम्हाला जो आहे ते 1 लाख रुपयापर्यंत जो अपघाती विमा असेल त्याचा तो फायदा तुम्हाला इथे उपलब्ध करून दिलेला आहे. दुसरी हा जो आहे तो 2018 पर्यंत होता, पण 18च्या नंतर ज्यांनी बँक खाते ओपन केलेले आहे जनधन योजनेमध्ये, तर त्यांना त्याची सुविधा जी आहे ती 2 लाख रुपये अपघाती विमा अशी देण्यात आली आहे.
असुशिक्षित खातेधारकांना रुपे कार्डचा लाभ घेता येतो का? म्हणजे जे अडाणी लोक आहेत किंवा असुशिक्षित आहेत, होय. परंतु त्यांना हे पण सांगितलं जातं, ज्यावेळेस कार्ड देतात त्यावेळेस सांगितलं जातं की तुम्ही याचं सुरक्षितरित्या पालन करा, जेणेकरून कुठलीही फ्रॉड होणार नाही. खातेदाराच्या बँकेतील खात्याशी मोबाईल नंबर हा म्हणजे कसा जोडता येईल, तसं त्यांनी सांगितलेलं आहे. खातेदार ज्यावेळेस पण बँकमध्ये अकाउंट ओपन करायला जाईल त्यावेळेस तिथे फॉर्ममध्ये त्यांना मोबाईल नंबर देणं हा खूप गरजेचा आहे, जेणेकरून त्यावरती येणारे मेसेजेस झाले किंवा नाहीतर मग कॉल झाले, जे बँकेकडनं काही इन्फॉर्मेशन असेल महत्त्वाची ते त्या दरम्यान मिळणार आहे. तसं बँक शाखेच्या परवानगीने म्हणजे जो नंबर दिला असेल ते ATM वगैरे पण तुम्हाला ते देणार आहेत तिथे. हा नंबर दिल्यावरती नोंदणी केलेल्या SMSद्वारे सूचना, नेट बँकिंग सारख्या ज्या सुविधा असतील त्या घेता येईल. डेबिट कार्ड सुरू राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 45 दिवसातनं एक वेळेस तरी ट्रान्झॅक्शन तुम्हाला करायचं आहे. एक तर तुम्हाला त्याद्वारे तुम्हाला पैसे भरायचे आहेत किंवा नाही तर मग तुम्हाला जे काही 50 म्हणजे 100, 200, 500 जे काही अमाऊंट असेल ते तुम्हाला ट्रान्झॅक्शन करावं लागेल 45 दिवसातनं, तरच तुमचं जे डेबिट कार्ड असेल ते ते चालू राहील, अन्यथा ते बंद करण्यात येईल. डेबिट कार्डची सुविधा कधी संपते, त्यांनी म्हणजे त्याचं आपल्याला नूतनीकरण जे असतं ते कसं करता येईल असं त्यांनी दिलेलं आहे. डेबिट कार्डची जी मुदत आहे, संपण्याची तारीख आणि एक्सपायरी जे इयर म्हणजे मंथ आणि इयर जे आहे ते कार्डवरती मेन्शन केलेलं असतं. जर ती संपत असला तर पर्टिक्युलर जी काही शाखा असेल तुमच्या, तर मुदत संपण्याच्या आधी त्या शाखेला नवीन अर्ज तुम्हाला द्यावा लागतो आणि त्याचं नूतनीकरण म्हणजे जे आपल्याला अपडेट करावं लागतं की बा ही आमची आता सुविधा संपली, एक्सपायर होण्यावर आहे, तर आम्हाला दुसरं कार्ड पाहिजे, ते तुम्हाला देतील. जर एखाद्या खातेदाराची 2 किंवा अधिक खाते असतील आणि 2 किंवा अधिक रुपये डेबिट कार्ड असतील, तर त्या प्रत्येक खात्यावर आणि प्रत्येक रुपे डेबिट कार्डवर स्वतंत्र अपघात विमा मिळतो का? म्हणजे एखाद्याचं मल्टिपल अकाउंट असतील, 2 किंवा 3 अकाउंट असतील आणि प्रत्येकाकडे रुपे डेबिट कार्ड असतील, तर त्या प्रत्येक कार्डवरती जो आहे तो अपघाती विमा दिला जातो का, असं त्यांनी म्हटलंय. त्याचं उत्तर आहे, अपघात विमा संरक्षण फक्त एकाच कुठलाही जो खाता असेल त्या खात्यावरती तुम्हाला तो दिला जाणार. रिसेंटली जर ओपन केलं असेल 2 लाख रुपयापर्यंत जी असेल ती तुम्हाला रक्कम मिळेल. दुसरी गोष्ट POS म्हणजे काय? आता POS म्हणजे हे एक लहान मशीन, जसं POS छोटं मशीन असतं बघा, तुम्ही कुठे दुकानात गेले किंवा पेट्रोल पंपावर गेले तर त्यांच्याकडे जे मशीन असतं, जे आपण स्वॅप करून सण आपण जे काही असतं ते आपले व्यवहार करू शकतो. तर ते POS machine आता त्या मोस्टली जिथे गेले तर ते वेंडर्सकडे आहेत, तर त्याचाही तुम्ही वापर या कार्डद्वारे करू शकता. जर एखाद्या व्यक्तीचं कुठलंही बँक अकाउंट जर कुठल्या ब्रांचला असेल तर त्या व्यक्तीला याचे फायदे मिळतात का, किंवा नाहीतर मग हे बँक अकाउंट जनधन योजनेचं खातं उघडू शकतो काय? तर एखाद्या व्यक्तीचं बँक खातं जर असेल, नॉर्मल जरी असलं सेव्हिंग म्हणा, सेव्हिंग अकाउंट आणि क्रेडिट अकाउंट जे आहे आपण करंट अकाउंट म्हणतो, तर ते खातं जर असलं तर या खात्याचा या सुविधेचा लाभ त्यांना मिळणार नाहीये. खातेदाराने रुपे डेबिट कार्डसाठी अर्ज केल्यास त्यांना ते मिळू शकेल. व रुपे डेबिट कार्ड जे आहे ते मिळवता येईल, पण जनधन योजनेचं असेल तर मग ते खाते उघडता नाही येणार. दुसरी गोष्ट, बचत खात्याचे व्यवहार समानधारक असला त्या खात्यावर ओव्हरड्राफ्टची सुविधा दिली जाईल. आणि जीवन विम्याचा फायदा त्या खात्यांना, हे बघा, 2014 ते 2015 पर्यंत या मुदतीत प्रथम खाते उघडले असेल त्यांनाच मिळेल. हे बघा, ते त्यांनी अपडेट केलंय 2018 नंतर जे आहे ते 1 लाख रुपये होतं, आता 2 लाख रुपये झालेले आहे. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत 5,000 रुपयापर्यंत रकमेचा ओव्हरड्राफ्ट दिला जातो. त्याची ॲक्च्युली जर पाहायला गेलं तर 10,000 रुपये खरंच ते 5 रुपये आधी होते, 2018 नंतर ते 10,000 रुपये करण्यात आली आहे. त्यांच्या मागे हेतू स्पष्ट व्हावा, तसेच सुविधा कोणाचा किती कशा स्वरूपात उपलब्ध होऊ शकते त्यांनी दिलेली की पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत खाते उघडल्यानंतर खात्याचे व्यवहार 6 महिन्याचा म्हणजे 6 महिने तरी तुमच्या खात्याला झाला पाहिजे, तरच तो 10,000 रुपयाचा जो ओव्हरड्राफ्ट असेल, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये झिरो बॅलन्स जरी असले, पैसे नसतील तरी तुम्ही 10,000 रुपयाचा फायदा त्या बँकेचं जे अकाउंट असेल जनधन योजनेचं तिथून तुम्ही घेऊ शकता. तो घरातल्या फक्त सपोज जर घरामध्ये एक फॅमिली असेल, 4 लोक असेल, तर ते एकाच व्यक्तीला त्याचा फायदा दिला जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे त्याच्यावरती. नंतर एक व्यक्तीची एकापेक्षा जास्त खाते असतील त्यानुसार त्यांना ओव्हरड्राफ्ट मिळतो का, उपलब्ध होतो का? म्हणजे घरामध्ये मी तुम्हाला सांगितलं की 4 लोक आहेत, 4 लोकांचे जनधन योजनेमध्ये खातं ओपन झालेलं आहे. तर त्यांनी सांगितलं की घरामध्ये फक्त एकच जी व्यक्ती, कुटुंबातली एकच जी व्यक्ती असेल त्यालाच या ओव्हरड्राफ्टची फॅसिलिटी सुविधा दिली जाईल. त्याच्यानंतर ॲक्सिडेंट इन्शुरन्स कव्हर म्हणजे काय? आता जो अपघाती विमा आपण ज्याला म्हणतो की म्हणजे ॲक्सिडेंट इन्शुरन्स कव्हर 1 लाख रुपये ते 2 लाख रुपये आहे आता असून खातेदारांना त्यांचा हप्ता भरावा लागणार नाही. म्हणजे जे काही डेबिट वर्षाला कटलं जातं, ह्या जे काही 12 रुपये, 12 रुपये 1 रुपया जे काही अमाऊंट असेल ते कटलं जातं वर्षाचं, तर ते कटलं जाणार नाही. आणि तो हप्ता PCNI यांच्याकडून भरला जाईल, म्हणजे तो ऑलरेडी भरला जाईल. आता हा प्रीमियम 47 पैसे प्रत्येक कार्डला आकारला जातो, म्हणजे एक कार्ड जर असेल 47 पैसे जातो त्यांना. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत पती आणि पत्नी या दोघांचे स्वतंत्र खाते उघडले तर 1 लाख रुपयाचा ॲक्सिडेंटल इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स आणि 30,000 प्रत्येक खात्याला आणि 10,000 रुपयाचा ओव्हरड्राफ्ट, म्हणजे असं एकूण जर म्हटलं तर 20,000 रुपये, म्हणजे 2 अकाउंट असतील तर 20,000 रुपये मिळतील का असं त्यांनी म्हटले. आणि जो अपघाती विमा असेल त्याचा फायदा दोघांना होईल का? अपघात विमा संरक्षण 1 लाख रुपये 2 लाख रुपये झालेला आहे, त्याचा लाभ प्रत्येक खात्याला मिळतो. म्हणजे 2 अकाउंट जरी असली तरी अपघाती विमा जो असेल तो दोघांसाठी असेल आणि ओव्हरड्राफ्ट जी फॅसिलिटी असेल ते पत्नीलाच मिळेल, म्हणजे घरातल्या एका जो कुटुंबातला एक व्यक्ती जे असेल ते पत्नी असेल तर तिलाच मिळेल, घरातील गृहिणीला प्राधान्य दिले जातं.
त्याच्यानंतरने पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत खाते उघडण्यासाठी कोणत्या कागदपत्राची गरज लागते असं त्यांनी हे दिलेले आहे थोडी डिटेल्स. आधार कार्ड नंबर उपलब्ध असेल तर कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता नाही आहे असं त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. पण आता कुठल्याही बँकेत तुम्ही जर गेले तर तुम्हाला पॅन कार्ड हे कंपल्सरी विचारलं जातं. आधार कार्डवरचा पत्ता बदलला असेल तर तुम्हाला जो प्रेझेंट जो ॲड्रेस असेल तो कुठल्याही एका डॉक्युमेंटवर असेल तर तो तुम्हाला द्यावा लागेल. जर तुम्ही त्याच ॲड्रेसवर राहत असाल फक्त आधार कार्ड हे पुरेसं आहे, त्याच्यासाठी 2 फोटो आणि पॅन कार्ड जे असेल तिथे. आणि जर आधार कार्ड नसेल तर खालीलपैकी कोणतीही अधिकृत सरकारी जे डॉक्युमेंट्स असेल तर ते त्यांनी ग्राह्य धरले जाईल असं म्हटलंय. जसं की ओळखपत्र, म्हणजे ड्रायव्हिंग लायसन आपण त्याला म्हणतो, पॅन कार्ड किंवा पासपोर्ट, रेशन कार्ड या कागदपत्राचा समावेश कुठलाही एक पुरावा तिथे ग्राह्य धरला जाईल ज्याच्यावरती की ॲड्रेस मेन्शन असेल आणि प्लस 2 फोटो. खाते उघडायला येणाऱ्या व्यक्तीकडे वर उल्लेख केलेल्या अधिकृत सरकारी वैध कागदपत्रे कोणतेही कागदपत्र नसतील, ज्याच्याकडे हे डॉक्युमेंट्सच नाही, हे इथून धरलं पॉईंट 1 आणि पॉईंट 2 त्याच्याकडे नाहीच आहे, तर मग त्यांनी थोडं डिटेल्समध्ये दिलेले की कमी जोखीम म्हणजे रिस्क, जे रिस्क असेल ते कमी असेल अशा व्यक्ती असे खालील उल्लेख त्यांनी करून दिलेले. केंद्र आणि राज्य सरकारने विभाग म्हणजे संविधानिक आणि नियम संस्था, सार्वजनिक क्षेत्र उपक्रम, शेड्यूल बँक, सर्वाधिक आर्थिक संस्था यांनी विवरित केलेले छायाचित्र, म्हणजे जे काही तुमच्याकडे ओळखपत्र असेल, कुठलंही ओळखपत्र असेल गव्हर्नमेंटचं, ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं असू द्या किंवा केंद्र शासनाचं असू द्या, तर गॅझेट ऑफिसर, गॅझेट म्हणजे जो ऑफिसर असेल, वितरित केलेले पत्र किंवा कागदपत्र व्यक्तीचा सत्यापित फोटो, म्हणजे फोटो लावून जर स्टॅम्प पेपरवरती तुम्ही जर आता लिहून आणलं वेंडरकडनं किंवा जे तुमचे वकील असतील त्याच्याकडनं लिहून आणलं तर त्याच्यावर पण ते खातं उघडलं जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरी गोष्ट हे त्यांनी जे स्टेटमेंट दिले, ज्या व्यक्तीकडे कोणतेही पुराव्याचे अधिकृत वैध दस्तावेज नसतील ती व्यक्ती बँकेकडे स्मॉल अकाउंट, लघु खाते असं उघडू शकते. आपली स्वतःची सही करून सत्यापित केलेला फोटो, म्हणजे अर्धी सही फॉर्मवरती आणि अर्धी सही फोटोवरती बँकेच्या अधिकाऱ्यासमोर केलेली सही किंवा डाव्या हाताचा अंगठा, ज्यांना सही येत नाही त्यांचा अंगठा, स्मॉल अकाउंट उघडता येते. स्मॉल अकाउंट ला काही मर्यादा घालून दिलेल्या आहे त्यांनी. वर्षभराच्या कालावधीत 1 लाख रुपयापेक्षा अधिक रक्कम जमा करता येणार नाही. एकत्रित पैसे काढल्यावर मर्यादा आहेत. महिन्याला 10,000 रुपयापेक्षा अधिक रक्कम खात्यातून काढता येणार नाही. म्हणजे जी अमाऊंट असेल ते तुम्हाला 10,000च्या वरती काढता येणार नाही आणि 1 लाख रुपयापेक्षा जास्त भरता येणार नाही. या खात्यात कमीत कमी शिल्लक रकमेबाबत काही मर्यादा आहेत. खात्यात कधीही 50,000पेक्षा जास्त रक्कम शिल्लक नसावी असं त्यांनी म्हटलेले ओव्हरऑल टोटल. आणि जे लघु खाते असेल, जे स्मॉल उघडल्यानंतर, स्मॉल बँकचं अकाउंट जे उघडल्यानंतर असे खाते 12 महिने वैध राहील, म्हणजे 1 वर्षासाठी ते खाते राहील. जर तुमच्याकडे कुठलाच पुरावा उघडचा येत नसेल तर ते लघु खातं जे स्मॉल अकाउंट म्हणतो ते ग्राह्य धरलं जाईल. पण आता शक्यतो आधार कार्ड हे प्रत्येकाकडे आहे, तर त्याची काही अडचण येणार नाही. त्याच्यानंतर आहे एखाद्या व्यक्तीच्या सद्यस्थितीला नमूद केलेला निवासी पत्ता त्याच्या आधार कार्डवरती पत्त्यापेक्षा म्हणजे मग जर पत्ता बदलला असेल तर स्वतःच्या सहीने प्रमाणित केलेला सध्याचा पुरावा जो असेल, जो काही असेल तुमच्याकडे सिग्नेचर करून तो तुम्ही सबमिट करू शकता. प्रधानमंत्री यांनी आपल्या 28 ऑगस्ट 2014च्या भाषणात उल्लेख केलेल्या 30,000च्या विम्याच्या योजनेचा अर्थ काय? तर प्रधानमंत्री यांनी ऑगस्ट 2024च्या भाषणात उल्लेख केलेल्या योजनेचा अंमलबजावणीसाठी त्यातली गोष्ट लवकरात लवकर सविस्तर स्पष्ट केल्या जातील असं त्यांनी म्हटले होतं. दुसरी गोष्ट, जनधन योजनेसाठी उघडल्या गेलेल्या खात्याच्या खातेदाराला चेकबुकची सुविधा मिळते काय? तर त्यांनी म्हटलेलं आहे की बाबा प्रधानमंत्री जनधन योजने खाली जे शून्य शून्य म्हणजे zero अकाउंटचे जे आहेत, परंतु खातेदाराला चेकबुक हवे असेल तर त्या संदर्भात आवश्यक कमीत कमी शिल्लक रकमेची पूर्तता करूनच चेकबुक मिळते. असं म्हणजे जर चेकबुकवर काही पर्टिक्युलर अमाऊंट असेल तेच तुम्हाला त्या अकाउंटमध्ये ठेवावं लागेल, तरच तुम्हाला ते दिलं जाईल. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत खाते उघडलेल्या खातेदारांना कोणत्या स्वरूपाचे थेट विशेष लाभ मिळू शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा जमा जी रक्कम असेल, तुमचं जे डिपॉझिट असेल तर त्याच्यावर सेव्हिंग अकाउंटवरती ते त्याच्यावरती व्याज तुम्हाला देतील. 2 लाख रुपयाचा अपघाती विमा दिला जाईल. कमीत कमी शिल्लक रकमेची आवश्यकता नाही, म्हणजे शून्य बॅलन्स झिरो बॅलन्सवरती ते अकाउंट आहे. परंतु ATM रुपे कार्डद्वारे जर तुम्ही पैसे काढत असाल, मग म्हणजे 4च्या जास्त ट्रान्झॅक्शन जर तुम्ही केले तर तुम्हाला त्याच्यावरती पैसे लागतील. आणि तिसरी गोष्ट पुढची म्हटलं 30,000 जीवन विमा संरक्षण जो आहे तोही तुम्हाला पॉलिसी दिली जाईल. संपूर्ण भारतभर म्हणजे इंडिया भारतामध्ये तुम्ही कुठेही पैसे पाठवू शकता किंवा कुठल्याही ATMवर काढू शकता. सरकारी योजनेमधील लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात त्याचा अर्थलाभ थेट उपलब्ध होऊ शकेल. म्हणजे कुठली योजना असेल तर त्याचं जे अमाऊंट असेल तर ते सीधे सरळ बँकेमध्ये त्या खात्यामध्ये येईल. त्या खात्याचे व्यवहार 6 महिने समानधारक असतील तर ओव्हरड्राफ्टचे असं मी सांगितलं की 6 महिने तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवावं लागेल. थोडं ट्रान्झॅक्शन करता येतील तर तुम्हाला जी ओव्हरड्राफ्टची जी फॅसिलिटी आहे ते तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर मग पेन्शन झालं, विमाच्या विविध उत्पादनाचा लाभ जे असतील ते तुम्हाला मिळेल तिथे. काहींचं म्हणणं आहे की माझ्याकडे खाते उघडण्यासाठी आवश्यक असणारे कोणतेही वैध कागदपत्र उपलब्ध नसले तरीही मी पंतप्रधान जनधन योजनेत खाते उघडू शकतो का? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 26 ऑगस्ट 2014 रोजी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात पुढीलप्रमाणे स्पष्ट दिलेले आहे की ज्या कोणी व्यक्तीकडे कोणत्याही स्वरूपाचे म्हणजे अधिकृत वैध डॉक्युमेंट नसतील त्या व्यक्तीने स्मॉल अकाउंट काढावं. म्हणजे त्यांनी काही मर्यादा घालून दिल्या किंवा 1 वर्षापर्यंतच तुम्हाला ते खातं जे असेल ते त्याची सुविधा दिली जाईल. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडल्या गेलेल्या खात्यावर किती टक्के व्याज मिळू शकतं? 4% जे असेल तर सेव्हिंग अकाउंटचं जे खातं असेल तर त्याच्यावर 4% तुम्हाला ते व्याज दिलं जाईल. ओव्हरड्रॉफ्टच्या किती टक्के म्हणजे व्याज आकारला जाईल किंवा तुम्ही जर ओव्हरड्राफ्टवर तुमच्या अकाउंटमध्ये पैसेच नाहीये पण तुम्ही क्रेडिट कार्ड सारखं त्याचा जर वापर करत असाल तर कितीही तुम्हाला त्याच्यावरती ओव्हरचार्ज द्यावा लागेल असं विचारलंय. म्हटलं आधार दर जो जो असेल म्हणजे जे अमाऊंट असेल 4000 तुम्ही 10,000 काढले तर ₹10,000 प्लस 2% किंवा 12% याच्यामध्ये कुठलीही अमाऊंट ज्या बँकेच्या नियमानुसार कमीत कमी व्याजदर जर म्हटलं तर ते आकारला जाऊ शकतो. आणि सध्याचा हा जो दर आहे तो जे रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो 12% आता सध्याचा. जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात येणाऱ्या खात्यासाठी भविष्यात बँकेकडून काही विशेष शिबिरे म्हणा किंवा कॅम्पस आयोजित केली जाणार आहेत का, असं त्या काहींचं म्हणणं आहे. होय, तर त्यांनी म्हटलंय होय, सर्व राष्ट्रीयकृत बँकांना सर्व सकाळी म्हणजे शनिवारी सकाळी 8 ते रात्री 8 या वेळेत शिबिराचे संघटित करण्यात यावी अशा सूचना त्यांना दिल्या आहेत. बँकांनी याशिवाय इतर दिवशी शिबिराचे आयोजन केल्यास तशी त्यांना मुभा देण्यात आली आहे. नंतर हे आधार कार्ड मिळवण्यासाठी सर्व कागदपत्राची मी पूर्तता केली तर बँकेच्या शाखेतच मला आधार कार्ड मिळू शकेल का? ज्या आधार कार्डच्या सहाय्याने जनधन योजनेचं अकाउंट ओपन करणार आहे किंवा ओपन करू शकेल का? तर त्यांनी म्हटलंय की आधारची जी वेबसाईट आहे तर आधारच्या ज्या डिपार्टमेंटने म्हटलंय की याच्या वतीने आयोजित शिबिरामध्ये आधार कार्ड मिळू शकेल. तसेच पंतप्रधान जनधन योजनेसाठी बँकेकडून जी शिबिरे आयोजित केली जातील तिथेही आधार कार्ड उपलब्ध होऊ शकेल आणि खाते उघडता येईल असं त्यांनी म्हटलंय. आता जनधन योजनेअंतर्गत उघडताना म्हणजे त्यांना बँकेला मला काही फी देण्याची गरज, ते झिरो बॅलन्स अकाउंट आहे, तुम्हाला कुठलीही फी देण्याची गरज नाहीये. जनधन योजनेअंतर्गत 18 वर्षाखालील जी व्यक्ती आहे त्याला त्या खाते उघडता येते का? मी सांगितलं की बा 10 वर्षाचा व्यक्ती, ज्या 10 वर्षाच्या पुढील जी व्यक्ती असेल त्यांना ही जनधन योजनेचे जे अकाउंट आहे ते ओपन करता येतं आणि बट त्याला ATM कार्डची सुविधा जी आहे ते 18 वर्ष कंप्लीट झाल्यावर तर त्याची सुविधा मिळणार आहे. जसं की प्रधानमंत्री जनधन योजनेत व्यावसायिक जसं करंट अकाउंट याची भूमिका म्हणजे नक्की काय आहे, तर त्यांनी ते थोडं स्पष्टीकरण दिलेलं. बँकेची शाखा व OTM दोन्ही ATM या दोन्ही शिबिरामार्फत तसेच त्या ठिकाणी बँक व्यवसाय प्रतिनिधी, बँक मित्र या एजंटची नेमणूक केली जाते. बँक व्यवसाय म्हणजे करंट खातं जे असेल त्या बँकेच्या कामाची व्याप्ती पुढील प्रमाणे त्यांनी घालत दिलेली. जसं की बचत खाते असेल तर बँकेतील उत्पादनासंदर्भात माहिती देऊन त्याबद्दल संभाव्य खातेदारांना सुशिक्षित करून पैशाच्या गुंतवणुकीबद्दल आणि कर्जसंबंधी योग्य सल्ला दिला जातो. संभाव्य खातेधारकांचा शोध म्हणजे नवीन नवीन जे खातेधारक असतील तर ते शोधत असतात त्या विषयी आणि पैसे जमा करणाऱ्याचे निरनिराळे कॉमर्स एकत्र करून त्या संदर्भात प्राथमिक माहिती देऊन त्याची तपासणी करण्यासंदर्भात माहिती देणे हे त्यांचं काम आहे. खाते उघडण्याचा फॉर्म संपूर्ण भरण्यासंदर्भात मार्गदर्शन जे बँकेचे लोक असतील ते तुम्हाला मदत करतील. छोट्या रकमात जमा करून घेणे आणि पैसे काढणाऱ्यांना पैसे देणे हे त्यांचे काम आहे. हे जे काही शाखेची जी कामं आहेत ते त्यांनी थोडं इथे एक्सप्लेन करून सांगितलेली. तर बँकेच्या सेवांची माहिती घेऊन त्या सेवा घेताना बँक मित्र कशा पद्धतीने म्हणजे जो बँकचा हेल्प आपण मदतनीस म्हणतो तो व्यक्ती मार्गदर्शन कसा उपयोगी पडतो. तर ज्या भागात बँकेची शाखा उघडणे काय किंवा कारणे तत्वे शक्य नसेल, म्हणजे तिथे बँकेची जी शाखा असेल ते उघडणे शक्य नसेल तर किफायतशीर नसेल तर त्या ठिकाणी बँक मित्र मर्यादित स्वरूपाच्या सेवा उपलब्ध करून देऊ शकतो. जर तिथे सुविधा म्हणजे बँकेची सुविधा नसेल तर तो व्यक्ती तिथे येऊन तुम्ही मदत करू शकतो. त्याचप्रमाणे बँकेच्या व्यावसायिक धोरणाची पूर्तता करून आर्थिक व्यवहारात अधिकाधिक प्रमाणात समाजातील सर्व थरावर समावेश करण्याचा प्रयत्न करतो असं त्यांनी म्हटलेले तिथे. बँक मित्र म्हणजे नक्की कोण? जसं निवृत्त बँकेचा कोणी निवृत्त अधिकारी असेल किंवा बँक कर्मचारी असेल, रिटायर शिक्षक झाले, सरकारी कर्मचारी झाले, माजी सैनिक झाले, ज्या लोकांना याविषयी बँक म्हणजे थोडं नॉलेज आहे अशा लोकांची ही माहिती त्यांनी दिलेली इथे. बँकेच्या एकाच शाखेत जनधन योजनेअंतर्गत उघडलेले खाते दुसऱ्या शहरात म्हणजे एका ब्रांचमध्ये जर तुम्ही अकाउंट ओपन केलं असेल तर ते दुसरीकडे ट्रान्सफर होऊ शकतं का? ते त्यांनी दिलेलं आहे तिथे की जनधन योजने खाते ज्या बँकेतून उघडले जाणार आहे त्या बँका कोर बँकिंगवर म्हणजे काम करीत असल्यामुळे खात्यांना खाते कोणत्याही शहरात गावात करता येईल. म्हणजे कुठलीही तुम्ही ह्या बँकेतून त्या बँकेत ट्रान्सफर तुमचं अकाउंट करू शकता. जर तुम्ही कुठे ट्रान्सफर होत असाल किंवा दुसरीकडे राहायला जात असाल तर ते एक सुविधा आहे तशी व्यवस्थित. USSD best व्यवहार म्हणजे काय ते त्यांनी दिले थोडं व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगितलंय. अनस्ट्रक्चर सप्लिमेंट सर्व्हिस डेटा असं त्याला त्याचा जो फुल फॉर्म आहे. बेस्ट मोबाईल बँकिंग सेवा निरनिराळ्या बँकिंग सेवा उपलब्ध करून देऊ शकते. त्यात पैसे ट्रान्सफर करणे, बिल पेमेंट वगैरे करणे, ह्या जे बँकचे ॲप्लिकेशन्स असतील तर त्याद्वारे तुम्ही जे काही असेल ते बिल पेमेंट करू शकता, मोबाईल रिचार्ज करू शकता, बिल भरू शकता, असं जे काय असेल ते त्यांनी माहिती दिलेली. परत त्या जे हे अनस्ट्रक्चर सप्लिमेंट सर्व्हिसेस जो डेटा आहे त्या अंतर्गत तुम्ही त्याचा वापर जो आहे तो करून मोबाईल सेवा वापरणारी व्यक्ती *99# हा क्रमांक डायल करून हवा असलेला मेनू निवडून ह्या सेवेचा लाभ घेऊ शकतो. त्यानंतर खातेदार मेनू निवडून निवडलेल्या व्यवहारातून सूचनेनुसार पालन करून व्यवहार पूर्ण करू शकतो. म्हणजे मोबाईलद्वारे जर तुमच्याकडे काही ऑनलाईन सुविधा नसेल तर या पद्धतीने तुम्ही पैसे काढू शकता तिचे आणि भरू शकता, तसं दिलेलं आहे त्यांनी टेलिकॉम ऑपरेटरद्वारे. ट्रायलच्या नियमानुसार प्रत्येक व्यवहारासाठी ₹1.50 शुल्क आकारला जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे बघा मित्रांनो, जे आहे ते तुम्हाला संपूर्ण माहिती जनधन जे पंतप्रधान जनधन योजनेचं जे अकाउंट आहे त्याच्यात जे रिलेटेड क्वेश्चन्स होते ते संपूर्ण क्वेश्चन आपण इथे कव्हर केलेले. आता तर बघूया, म्हणजे निरनिराळ्या बँकेच्या डिफरंट बँक आहे, तुम्हाला कुठल्याही बँकेत ओपन याचं खातं करता येतं. हे बघा, तुम्ही बँक ऑफ बडोदात गेले किंवा ॲक्सिस बँकमध्ये गेले, युनियन बँकमध्ये गेले, येस बँक झाली, तसंच तुमचं bank of India, SBI bank, HDFC bank, प्रत्येक बँक कुठल्याही बँकेत जाऊन सर तुम्हाला याची सुविधा घेऊ शकता तुम्ही. आशा करतो मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे थोडी माहिती मिळाली असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलसोबत जुडून राहा. चला तर आपण भेटूया लवकरात लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार मित्रांनो.